त्याच्यावर माझा विश्वास आहे आणि येत्या 20 तारखेपर्यंत या गोष्टीचा पाठपुरावा करून मी वारकरी संप्रदायाची विनंती स्वीकारून हे आंदोलन या ठिकाणी स्थगित करतो. कारण ते वारकरी संप्रदायाचा आदेश म्हणून मी वारकरी संप्रदायाचा पाईक आहे. ही सगळी मंडळी माझे गुरुजन आहेत आणि त्यांनी सांगितलेला निर्णय हा मान्य करून या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने एक गोष्ट लक्षात ठेवावी, या उपोषणाचा विजय म्हणजे महाराष्ट्र शासनाचा विजय आहे का? तर शासन संवेदनशील आहे. शासन जर गाय इतर गोष्टीत राजकारणात वापरत असेल तर ती गायीला खरंच ते चारा देतात, खरंच ते पाणी पुरवतात, त्यांचा विचार करतात, हे होईल. आणि जर या आंदोलनाचा पराभव असं जर शासनाला वाटत असेल मोडून काढणे किंवा काय, तर तो शासनाचाच पराभव आहे की या देशामध्ये हिंदुत्ववादी सरकार असताना सुद्धा ते गाईला चारा देऊ शकत नाही, गाईचे विषय मान्य करू शकत नाही. त्याच्यामुळे या दोन्ही गोष्टीत शासनाचाच फायदा आहे. पण माझा अजूनही पूर्णपणे विश्वास आहे की ह्या विषय आदरणीय वारिंगे महाराज प्रत्यक्ष मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवतील, प्रत्यक्ष फडणवीस साहेबांपर्यंत पोहोचवतील आणि हा प्रश्न सुटेल. आज हिरमाली शेठसारखी मोठमोठी माणसं आज या ह्याच्यामध्ये भाग घेतला आहे त्यांनी, तर त्या सगळ्यांच्यावर माझा विश्वास आहे आणि येत्या 20 तारखेपर्यंत या गोष्टीचा पाठपुरावा करून मी वारकरी संप्रदायाची विनंती स्वीकारून हे आंदोलन या ठिकाणी स्थगित करतो. कारण 20 तारखेपर्यंत पुरेल इतका चारा आदरणीय लक्ष्मण भाऊ जगताप साहेब यांचे बंधू विजय शेठ जगताप यांनी या गोशाळेला पाठवलेला आहे. त्याच्यामुळं त्या पुढं काय अडचण 20 तारखेपर्यंत येणार नाही. आणि म्हणून मी या ठिकाणी वारकरी संप्रदायाची मागणी ही जी हे आहे, मला आदेश आहे, मी विनंती म्हणणार नाही, हा जो आदेश आहे तो मी त्याचा स्वीकार करतो आणि हात जोडून परत एकदा मुख्यमंत्री साहेबांना लोटांगण घालून विनंती करतो. आम्ही आपल्या शासनाच्या विरोधात नाही, आमची मागणी शासनाच्या भूमिकेविरोधात नाही, शासनाला अडचणीत आणण्याची आमची भूमिका नाही. फक्त एवढीच भूमिका आहे, जी मुकी जनावरं आहे, जिला आपण आई म्हणतो, तिच्या दोन घास मुखात चारा जावा. आज त्या गायी महाराष्ट्रभर तडफडून मरतायत. आपल्या हातात सत्ता आहे, आपल्या हातात सगळं दिलेलं आहे. साहेब, सत्ता येईल, सत्ता जाईल, सगळ्या गोष्टी होतील, पण ह्या मुक्या जनावरांचे आशीर्वाद आपल्याही सगळ्या परिवाराला, लेकराबाळांना लाभावेत म्हणून आपणही याचे घ्यावेत ही विनंती करतो. आणि परत एकदा शासनाला कळकळीची हात जोडून विनंती करतो की कोणीही याची ईर्ष्या न ठेवता किंवा कुठल्याही गोष्टीचं वैयक्तिक हे न करता गायींच्याकडं बघून सकारात्मक दृष्टीने विचार कराल आणि न्याय मिळवून देतील. मी माननीय भरत सेठ गोगावलेंनी सुद्धा एवढे प्रयत्न केले, त्यांचेही आभार मानतो. त्यांच्याही नेतृत्वावरती विश्वास आहे. महाराज श्रीकांतजी शिंदे साहेबांच्याकडेही बोलले, त्यांचाही सगळा विश्वास व्यक्त करून आदरणीय राणेसाहेब असतील, इतर सगळ्या मंडळीने या गोशाळेला जे आजपर्यंत सहकार्य केलं त्याबद्दल सगळ्यांचे कोटी कोटी धन्यवाद व्यक्त करतो आणि या आंदोलनाला साथ देणाऱ्या सर्व पत्रकार बंधूंचे हात जोडून आभार मानतो.